साखर बंद करण्याबद्दल संपूर्ण मार्गदर्शन, सोपे नियम, 21 दिवसातील बदल आणि अनेक फायदे. नमस्कार. साखर बंद करणे म्हणजे तुमच्या शरीराला एक मोठे भेट देणे आहे. साखर ही आजकालच्या जीवनात सगळीकडे दिसते, चहा, चॉकलेट, सॉफ्ट ड्रिंक्स, केकमध्ये. पण जास्त साखर खाल्ल्याने वजन वाढते, थकवा येतो, त्वचा खराब होते आणि आजारांचा धोका वाढतो. साखर बंद केल्याने तुमचं शरीर आरोग्यपूर्ण बदल घेते. मी तुम्हाला सोप्या मराठीत सांगतो, सुरुवातीपासून शेवटपर्यंत काय होते, 21 दिवसात नेमके बदल काय येतात, सोपे नियम आणि अनेक फायदे. हे सगळे वैज्ञानिक माहितीवर आधारित आहे. चला सुरू करूया. साखर बंद करण्याचे सोपे नियम, कायदे. साखर बंद करणे सोपे नाही, पण हे नियम पाळले तर तुम्ही सहज यशस्वी व्हाल. हे नियम हळूहळू लागू करा, एकदम सगळे नाही. चहा किंवा कॉफीमध्ये साखर टाळा. सुरुवातीला कमी करा, नंतर पूर्ण बंद. त्याऐवजी दालचिनी किंवा लिंबू घाला. सोडा, ज्यूस किंवा गोड ड्रिंक्स सोडा. त्याऐवजी पाणी, ग्रीन टी किंवा फळांचा रस बिनसाखरेचा प्या. दिवसभरात 8 ते 10 ग्लास पाणी प्या, कारण पाणी क्रेविंग कमी करते. खाण्याची लेबल वाचा, ज्यात ॲडेड शुगर, फ्रक्टोज किंवा माल्टोज असलेले पॅकेज फूड टाळा. घरगुती जेवणावर भर द्या, भाज्या, डाळी, धान्य. गोड डेझर्ट सोडा, त्याऐवजी फळे खा, पण मर्यादित, एकावेळी एकच फळ. दही किंवा ओट्समध्ये स्वतः मध किंवा फळांचा रस घाला. सॉस, ड्रेसिंगमध्ये साखर असते, ते टाळा. घरात सॅलडसाठी लिंबू तिखट वापरा. प्रोटीन आणि फायबर वाढवा. अंडी, मटार, बदाम, ओट्स खा. हे पोट भरते आणि साखरेची इच्छा कमी करते. छोटे जेवण घ्या, दिवसातून 5 ते 6 वेळा, जेणेकरून भूक लागणार नाही आणि क्रेविंग येणार नाही. व्यायाम करा. चालणे, योगा किंवा डान्स. हे एन्डॉर्फिन्स सोडते, जे साखरेच्या आनंदाची जागा घेते. झोप पूर्ण घ्या, 7 ते 8 तास. थकवा येत असेल तर रेस्ट घ्या. क्रेविंग आली तर फळ किंवा हिरवी भाजी खा किंवा च्युइंगम चघळा बिनसाखरेची. मित्र, कुटुंबाला सांगा, त्यांचा साथ घ्या. एकटेपणा टाळा. हळूहळू कमी करा. पहिल्या आठवड्यात 50% कमी, नंतर पूर्ण बंद. स्टोअरमध्ये गोड गोष्टी ठेवू नका, घरात साफ करा. नवीन रेसिपी शिका, साखरशिवाय केक किंवा लस्सी. दररोज डायरी लिहा, काय खाल्ले, कसे वाटले. हे प्रगती दाखवते. जर चूक झाली तर स्वतःला दोष देऊ नका, पुन्हा सुरू करा. हे नियम पाळले तर साखरेची सवय सोडणे सोपे होईल. आता पाहूया शरीरात काय बदल होतात. सुरुवातीपासून शेवटपर्यंत शरीरात होणारे बदल. 21 दिवसांची वेळापत्रक. साखर बंद केल्याने शरीर डिटॉक्स होते. सुरुवातीला काही त्रास होतो, विड्रॉल सिम्प्टम्स, पण हळूहळू आरोग्य सुधारते. हे बदल ब्रेन, रक्त, त्वचा आणि ऊर्जेवर होतात. मी 21 दिवसात विभागून सांगतो. दिवस 1 ते 3, 4 ते 7, 8 ते 14 आणि 15 ते 21. हे सामान्य आहे, प्रत्येकाचे वेगळे असू शकते.
दिवस 1 ते 3, सुरुवातीचा धक्का, विड्रॉलची सुरुवात. शरीर साखरेच्या अभावात अस्वस्थ होते. ब्रेनमध्ये डोपामाइन म्हणजे आनंदाचं रसायन कमी होते, म्हणून क्रेविंग येते. डोकेदुखी, थकवा आणि चिडचिडेपणा. पोटादुखी किंवा अपचन, कारण आंतड्यांमध्ये बॅक्टेरिया बदलतात. झोप बिघडते, रात्री जाग येऊ शकते. त्वचेवर किरकोळ पुरळ किंवा ड्रायनेस. हे सामान्य आहे, शरीर साफ होत आहे. पाणी जास्त प्या आणि आराम करा. 3 दिवसात हे कमी होते. दिवस 4 ते 7, तीव्र अवस्था, पीक वेळ. या काळात लक्षणे जास्त दिसतात, पण हे शेवटचे असतात. शरीर इन्सुलिन म्हणजे साखर नियंत्रित करणारे हार्मोन संतुलित करत आहे. मूड स्विंग्स म्हणजे रडू येणे किंवा राग येणे. जास्त थकवा, मासे दुखणे किंवा जोडे जड वाटणे. त्वचेवर ब्रेकआउट्स किंवा मुरूम येणे. डिटॉक्सचे लक्षण. क्रेविंग पीकवर म्हणजे गोड खाण्याची तीव्र इच्छा. वजन 1 ते 2 किलो कमी होऊ शकते, कारण पाणी आणि सूज कमी होते. प्रोटीनयुक्त जेवण घ्या आणि व्यायाम टाळू नका. हे 7 दिवसात शांत होते. दिवस 8 ते 14, सुधारणा सुरू, रिकव्हरी फेज. शरीर सवय बसेल, ऊर्जा वाढते, कारण रक्तातील साखर स्थिर होते. ऊर्जा वाढते म्हणजे सकाळी ताजे वाटते, दुपारी थकवा येत नाही. झोप सुधारते, गाढ झोप येते. क्रेविंग कमी होते म्हणजे गोड पाहूनही इच्छा कमी. त्वचा चमकदार होते, पुरळ कमी, नॅचरल ग्लो येतो. पचन सुधारते, कब्बिहिजत किंवा गॅस कमी. वजन स्थिरपणे कमी होते, 2 ते 3 किलोपर्यंत. हे काळ पॉझिटिव्ह असतो, तुम्हाला चांगले वाटेल. दिवस 15 ते 21, स्थिरता आणि नवीन सवय, एंड फेज. शेवटच्या आठवड्यात शरीर पूर्णपणे बदलते. साखरेची सवय जातो, नवीन आरोग्यपूर्ण जीवन सुरू होते. रक्तातील साखर नियंत्रणात, डायबिटीसचा धोका कमी. एकाग्रता वाढते, ब्रेन क्लिअर, कामात मन लागते. मूड स्थिर म्हणजे डिप्रेशन किंवा चिंता कमी. त्वचा आणि केस चांगले म्हणजे कमी ब्रेकआउट्स, मजबूत केस. ऊर्जा कायम म्हणजे दिवसभर सक्रिय राहता येते. वजन 3 ते 5 किलो कमी होऊ शकते, पण मुख्य फायदा आरोग्यात. डॉक्टर डीट किंवा साखरेची सवय सोडणे 15 21 दिवसानंतर क्रेविंग जवळजवळ शून्य होते. शरीर नैसर्गिक ऊर्जा वापरते, फळे, भाज्या यातून. शेवटपर्यंत म्हणजे कायमस्वरूपी हे बदल टिकतात, जर तुम्ही नियम पाळत राहिलात तर. साखर बंद करणे अनेक फायदे. साखर सोडल्याने हजारो फायदे होतात. मी मुख्य सांगतो, हे दीर्घकाळ चालणारे आहेत. वजन नियंत्रण, कॅलरी कमी होते, चरबी जमा होत नाही. रक्तातील साखर स्थिर, डायबिटीसचा धोका 30% कमी. हृदय आरोग्य, कोलेस्ट्रॉल कमी, हार्ट अटॅकचा धोका कमी. त्वचा सुंदर, ब्रेकआउट्स कमी, वृद्धात्व उशिरा येते. दात मजबूत, दातांच्या सडण्याचा धोका कमी. ब्रेन सुधारणा, एकाग्रता, स्मरणशक्ती वाढते, मूड चांगला राहतो. ऊर्जा वाढी, थकवा जातो, दिवसभर ताजेपणा.
कर्करोगाचा धोका कमी, जास्त साखर कर्करोग वाढवते. झोप चांगली, इन्सोमनिया कमी. पचनतंत्र मजबूत, आंतडे निरोगी, कब्ज जातो. हाडे मजबूत, कॅल्शियमचे शोषण सुधारते. रोगप्रतिकारशक्ती वाढ, सर्दी खोकला कमी. केस आणि नखे चांगले, ब्रिटलनेस कमी. दीर्घायुष्य, एकंदरीत आयुष्य लांब आणि आरोग्यपूर्ण. मानसिक शांतता, चिंता आणि डिप्रेशन कमी. आर्थिक फायदा, डॉक्टर औषधे कमी. हे फायदे 21 दिवसात दिसू लागतात, पण वर्षभरात पूर्ण होतात. जर तुम्ही सुरू करणार असाल तर डॉक्टरांचा सल्ला घ्या, विशेषतः डायबिटीस असल्यास. साखर बंद करणे कठीण वाटेल, पण 21 दिवस झेप.